नमस्कार मित्रांनो, मी mk karale आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. लोकसभा 2024च्या निवडणुका होत आहेत, चौथा टप्पा झाला आणि या ठिकाणी पाचव्या टप्प्यासाठी 20 तारखेला, 20 मेला या ठिकाणी मतदान होणार आहे. एकंदरीत भिवंडी लोकसभेबद्दल जर बोलायचं झालं तर या ठिकाणी सुरुवातीला अशी चर्चा होती की बाबा या ठिकाणी तिरंगी लढत वगैरे होणार, पण मात्र थोडंसं चित्र आता बदलताना पाहायला मिळतंय, कारण की इथले जे दोन उमेदवार आहेत, जे तगडे उमेदवार आहेत, ते म्हणजे पहिले भाजपचे कपिल पाटील तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा, हे दोन्ही उमेदवार या ठिकाणी रिंगणात आहेत. आणि त्याच प्रकारचा जो काही विजयी होण्यासाठी जे काही प्रयत्न चालू आहेत, हे अटीतटीचे प्रयत्न किंवा चुरशीची लढाई नक्कीच होणार आहे असं या ठिकाणी सगळे काही चित्र स्पष्ट होत आहे. एकंदरीत मित्रांनो, कपिल पाटील जे आहेत ते या ठिकाणी सलग दोन वेळा खासदार झालेत आणि तिसऱ्यांदा आपलं नशीब आजमावत आहेत. तर दुसरीकडे सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा हे या ठिकाणी खासदारकी रिंगणात आहेत आणि त्याचबरोबर ते कशा प्रकारे या ठिकाणी आपले मतं मिळवतात ते पाहणं गरजेचं आहे. कपिल पाटील जे आहेत ते या ठिकाणी आपण म्हणू शकतो की एक चांगले राजकारणी आहेत आणि राजकारणाचा चांगला त्यांना अनुभव आहे. आणि एकंदरीत जर पाहायला गेलं तर सलग दोन वेळा ते खासदार असल्या कारणामुळे या ठिकाणी या लोकसभा क्षेत्रामध्ये बरीच अशी काही विकास कामं केली असतील, त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रात कामं केली असतील, या सगळ्यांची पोचपावती <clears throat> जी आहे ती या ठिकाणी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या निकालामध्ये त्यांना मिळणार आहे. तर सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा जे आहेत ते बाळ्या मामा या नावाने फेमस आहेत आणि त्याचबरोबर त्यांची क्रेज सुद्धा आहे. तर बाळ्या मामा नेहमी राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात सक्रिय असणारी व्यक्ती म्हणून ओळखली जाते आणि त्याचबरोबर बाळ्या मामा यांना या ठिकाणी समाजवादी पक्षाने समर्थन केलंय, पाठिंबा दिलाय आणि त्यामुळं या ठिकाणी जे काही आपण म्हणू शकतो की मुस्लिम समाजाचे जे काही मतदान आहे ते या ठिकाणी बाळ्या मामा यांना काही प्रमाणावर मिळणार आहे. भिवंडी लोकसभा क्षेत्राबद्दल जर बोलायचं झालं तर या ठिकाणी जे विधानसभा क्षेत्र आहे दोन, मुरबाड आणि दुसरं शहापूर, हे दोन्ही विधानसभा क्षेत्र हे निर्णायक असतात आणि नेहमी इथून जी लीड असते मतदानाची, त्या लीडवरती पुढील कोण खासदार होईल वगैरे या सगळ्या काही गोष्टी किंवा इथला रिझल्ट लागत असतो. तर एकंदरीत मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की जसं की भाजपचे कपिल पाटील आहेत आणि दुसरीकडे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा आहेत, तर या दोन्ही उमेदवारापैकी कोणता असा उमेदवार आहे की जो या ठिकाणी खासदार होईल आणि भिवंडीचा म्हणजे जे काही विकास कामाला या ठिकाणी हातभार लागेल? एकंदरीतच तुमच्या मनातील जो कोणी खासदार असेल तो आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्यामध्ये सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा असतील, कपिल पाटील असतील आणि तिसरं नाव म्हणजे निलेश सांबरे. निलेश सांबरे सुद्धा या रिंगणात आहेत. तर त्याचबरोबर जी खरी लढत जर पाहायला गेलं तर या ठिकाणी कपिल पाटील आणि सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांच्यामध्ये. तर तुमच्या मनातला खासदार आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.